तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा अधिपतीला भेटून आल्यानंतर ती तिच्या आईसोबत बोलत असते आणि त्यावेळेस तिची आई विचारते की तुला काय वाटतं आता तुमच्या नात्याबद्दल? त्यावेळेस अक्षरा म्हणते की आई, आमचं सगळं नीट होणार आहे. तर इकडे ही दुर्गी भुवनेश्वरीला म्हणत असते की आता ती आपल्या घरात परत येऊ नये म्हणजे झालं. तेव्हा भुवनेश्वरी म्हणते की आम्ही कसं त्यांना घरात येऊ देऊ? तर इकडे अक्षरा आईला म्हणत असते की आई, आमचं सगळं आतून खूप चांगलं आहे. तेव्हा तिची आई म्हणते की आणि बाहेरून? तेव्हा अक्षरा म्हणते की तेही होईल, मला खात्री आहे. तर इकडे भुवनेश्वरी म्हणत असते की सूनबाईंनी आमचं लग्न मोडलं आहे आणि त्यांना धडा शिकवल्याबिगर आम्ही काय स्वस्थ बसणार नाही, शांत बसणार नाही, असं ती दुर्गीसोबत बोलत असते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.